मोरदर तांडा विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची निवडणूक प्रक्रिया पार पडली, ज्यात प्रामुख्याने चेअरमनपदी संतोष हिरा पवार तर व्हाईस चेअरमनपदी जगन चव्हाण यांची बिनविरोध निवड. आज दिनांक 23 जून 2022 रोजी संध्याकाळी 4 वाजता उपनिबंधक कार्यालय या ठिकाणी मोरदर तांडा विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची निवडणूक प्रक्रिया 2022ची पार पडली, ज्यात प्रामुख्याने गेल्या महिन्यात या विविध कार्यकारी सेवा सोसायटीची निवडणूक प्रक्रिया ही बिनविरोध झाली होती. त्यात आज चेअरमन व व्हाईस चेअरमन निवडणूक घेण्यात आली. जी या ठिकाणी निवडणूक अधिकारी म्हणून पाठक मॅडम यांनी कामकाज पाहिले, तर या ठिकाणी चेअरमनपदी संतोष हिरा पवार तर व्हाईस चेअरमनपदी जगन चव्हाण यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी तांडा विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे सदस्य रामलाल चव्हाण, लादू चव्हाण, तुळशीराम चव्हाण, बळीराम राठोड, गंगाबाई राठोड, सुखलाल राठोड, लीलाबाई पवार, मालीबाई चव्हाण आदी सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. तर त्याचबरोबर उपसरपंच नवाल पवार, देवीदास चव्हाण, बळीराम चव्हाण, कनीराम पवार, उगम चव्हाण, मखराम पवार, लक्ष्मण चव्हाण आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित होते.
आज मोरदर तांडा विविध कार्यकारी सोसायटी या संस्थेची सदस्यपदाची मागं एका महिन्यापूर्वी सगळ्यांची बिनविरोध निवड झाली होती. आज चेअरमन, व्हाईस चेअरमन या पदासाठी निवड होती. 4 वाजेचा वेळ होता आणि चेअरमन पदासाठी एकमेव संतोष हिरा पवार यांचा अर्ज आला व व्हाईस चेअरमनसाठी जगन हरिचंद चव्हाण यांचा अर्ज एकमेव एक एकच अर्ज प्राप्त झाल्याने निवडणूक निर्णय अधिकारी श्रीयुत पाठक मॅडम यांनी चेअरमन, व्हाईस चेअरमन यांची निवड बिनविरोध घोषित झाली हे आत्ताच जाहीर केलं. आम्ही त्यांचे आभारी आहोत.